नमस्कार. सर्वात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. परवा तुमचा पेपर आहे नऊ तारखेला, परवा म्हणजे तेरवा. हा व्हिडिओ मी आज गुरुवारी रेकॉर्ड करतोय. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही अगदी छान प्रसन्न मनानं तो पेपर द्याल. व्हिज्युअलाइज करा की तो पेपर तुम्हाला छानच जाणार आहे. बघा, व्हिज्युअलायझेशनमध्ये जाम पॉवर आहे. व्हिज्युअलायझेशन तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जाऊ शकतं. व्हिज्युअलाइज करा, तुम्हाला नक्कीच तुमचं ध्येय भेटेल. माझ्याकडनं पहिल्यांदा शुभेच्छा. आता एकदम बेसिक बेसिक गोष्टी. तुम्हाला माहिती आहे का परीक्षा केंद्रात सोबत काय नेलं पाहिजे? याच्यासाठी ना एम पी एस सीनं नोटिफिकेशन काढलेलं आहे. बऱ्याच वेळा विद्यार्थी ते नोटिफिकेशन वाचतच नाही. हे बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित परीक्षांच्या वेळी उमेदवारांना करावयाच्या कार्यवाहीबाबत मार्गदर्शक सूचना. सर्वात पहिल्यांदा मी जे तुम्हाला मगा मा आधीच्या व्हिडिओत पण सांगितलं की शनिवारी संध्याकाळी तुम्ही सगळ्यांनी करण्याचं काम आहे ते म्हणजे परीक्षा केंद्राला भेट देऊन या. तुमचं केंद्र नक्की तेच आहे का चेक करून घ्या, तिथेच आहे का चेक करून घ्या. जायला यायला किती वेळ लागतोय त्याच्यापेक्षा पाच दहा मिनिटं हातात ठेवा आणि अकॉर्डिंगली स्वतःचं काम करा. दीड तास आधी पोहोचायचं हे लक्षात घ्या. तुम्ही इन एनी कंडिशन तुम्ही साडेआठ वाजता सकाळी परीक्षा केंद्रात असलेच पाहिजे, असलेच पाहिजे. ठीक आहे. नेक्स्ट, हॉल तिकीटच्या किमान दोन प्रिंटआउट घ्या. किमान दोन. कशासाठी? एक हरवलं तर एक स्वतःच्या जवळ पाहिजे. ब्लॅक अँड व्हाईट चालतंय, वेगळं काही करण्याची गरज नाही आहे. खाली आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, जरा प्लीज त्याला जॉईन करून घ्या. मंडेपासनं आपण मेन्सवरती काही काम करता येत आहे का, करंट अफेअर्स काही व्यवस्थित अर्थशास्त्राचे करता येतात आहेत का, ते नक्की बघणार आहोत. सो खाली आपलं टेलिग्राम चॅनल दिलेलं आहे, ते जॉईन करून घ्या. आता एम पी एस सीनं या नोटिफिकेशनमध्ये काय काय सांगितलेलं आहे जरा आपण डिटेल त्याच्याविषयी बोलूया. परीक्षा उपकेंद्रावरील उपस्थितीबाबत. परीक्षा उपकेंद्रावरील उपस्थितीकरता निर्धारित केलेल्या वेळेस उपस्थित राहून उपस्थिती नोंदवणे अनिवार्य आहे. दीड तास आधी बोलवलेलं आहे, गपचूप दीड तास आधी जाऊन बसायचं. नेक्स्ट, आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावरनं डाउनलोड करून प्रिंट काढलेले मूळ स्वरूपातील प्रवेश प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे, अन्यथा प्रवेश नाकारला जाईल. नेक्स्ट, हे बघा, तुमची तिथे झाडाझडती होऊ शकते, हजेरी नोंदवावी लागू शकते, काही सूचना देऊ शकतात ते लोक. त्यामुळं परीक्षा सुरू होण्याच्या वेळेच्या किमान दीड तास आधी तुम्हाला तिथे उपस्थित राहणं अनिवार्य आहे, जे मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं. आता बऱ्याच गोष्टी तिथे वेळेवरती उद्भवू शकतात. आंदोलन, मोर्चा, वाहतूक समस्या, अतिवृष्टी ही समस्या नसावी बाबांनो. खास करून मुंबईमध्ये राहणारे जे विद्यार्थी आहेत तर ते प्लीज पर्टिक्युलर ती वेळ बघून घ्या, लोकलच्या वेळा चेक करून घ्या, स्लो लोकल, फास्ट लोकल ज्या विषय असतील ते मिटवून टाका. त्या दिवशी सकाळी पेट्रोल, रात्रीच गाडीत पेट्रोल भरून ठेवा, जर स्वतःच्या गाडीने जाणार असाल तर सगळ्या गोष्टी टापटीप करून ठेवा. परीक्षा केंद्रामध्ये शेवटच्या प्रवेशासाठी विहित केलेल्या वेळानंतर कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही अथवा या संदर्भात कोणत्याही प्रकारची जबाबदारी आयोगाची राहणार नाही. लक्षात घ्या, आपलेच एक मुंबईचे विद्यार्थी आहेत गिरीश म्हणून, ते सी सॅटच्या पेपरला दोन ते तीन मिनिट लेट झाले होते. गेट बंद करून घेण्यात आलं होतं, त्यांना मध्ये जाऊ दिलेलं नव्हतं. त्यामुळे पहिला दुसऱ्या पेपरच्या मध्ये सुद्धा घरून डब्बा घेऊन जा. तुम्ही जी बॅग नेणार आहे त्याच्यात ठेवून देते मध्ये, ठीक आहे. आता बॅग नेऊ नका असं मी बऱ्याच वेळेला सांगत असतो, पण ऑफकोर्स बऱ्याच लोकांची बरेच साधनं त्याच्यामध्ये असतात, त्याच्यामुळे घेऊन जाणार असाल तर त्याच्यामध्ये बॅग टाकून द्या. आई वडील जर तुमच्यासोबत येणार असतील तर ऑफकोर्स या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या त्यांच्याकडे, त्या ठेवून द्या. नेक्स्ट, परीक्षा उपकेंद्राच्या आवारामध्ये मित्र, नातेवाईक, पालक अथवा अन्य अनाधिकृत कोणत्याही परिस्थितीत प्रवेश अनुदेय नाही. त्यांना गेटच्या बाहेरच बसावं लागणार आहे, त्यामुळे त्याच परिस्थितीत त्यांना घेऊन या. परीक्षा उपकेंद्रावरील उपस्थित राहण्याकरता उमेदवारांनी शक्यतो सार्वजनिक वाहतूक साधनांचा वापर करावा. का तर तिथे पार्किंगला वगैरे जागा नाही मिळाली तर प्रॉब्लेम होऊ शकतोय. बेटर तुम्ही सार्वजनिक साधनांचा वापर करा. नेक्स्ट, परीक्षेवेळी मद्य, हे आता हे सगळ्या कार्यकर्त्यांना बिलकुल अलाउड नाही आहे, नीट लक्षात घ्या, त्याबद्दल मी काय जास्त बोलत नाही. पडताळणी तपासणी संदर्भात कार्यवाही झाल्यानंतर स्वतःच्या जागेवरती जाऊन बसणे अनिवार्य असेल. मग आता बघा काय काय लागणार आहेत आपल्याला. ओळ ओळखीचा पुरावा, मग एक तर आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र, passbook, PAN card, smart card प्रकारचं ड्रायव्हिंग लायसन्स, कोणतंही एक यांच्यातलं, हे सगळे घेऊन जाऊ नका, यातलं कोणतंही एक लागणार आहे. ज्या मुलींच्या नावामध्ये बदल आहे त्यांनी मॅरेज सर्टिफिकेट घेऊन जा, प्रॉब्लेम झाला तर तिथे उपयोगी पडेल. परीक्षेच्या वेळी प्रमाणपत्र वर नमूद पाच वैध ओळखपत्रांपैकी किमान एक सोळ सोबत न्यायचा आहे. त्याची सुस्पष्ट छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स सुद्धा सोबत न्यायची आहे. हे ओरिजिनल प्लस त्याची झेरॉक्स हे सोबत न्यायचं आहे. मूळ ओळखपत्राच्या पुराव्याऐवजी केवळ छायांकित प्रत अथवा कलर झेरॉक्स असेल तर ती चालणार नाही. उमेदवाराचे छायाचित्र व इतर मजकूर सुस्पष्ट दिसेल अशा प्रकारचं पाहिजे. यू I D आयच्या वेबसाईटवरनं टाकत असाल तर त्याच्यात डेट ऑफ आधार जनरेशन ही त्याच्यात स्पष्ट दिसली पाहिजे, सगळ्या गोष्टी त्याच्यात दिसल्या पाहिजे, न दिसल्यास ते रिजेक्ट होऊ शकतं. मग त्याच्याऐवजी दुसऱ्या गोष्टी तुम्ही वापरा. नावामध्ये बदल असल्यास मी तुम्हाला सांगितलं की तिथे तुमचं सर्टिफिकेट घेऊन जा. काळ्या शाईचे दोन बॉल पॉइंट पेन मिनिमम सांगतोय मी, मॅक्सिमम जास्तीचे घेऊनच जा सोबत, मिनिमम तरी दोन तुम्ही सगळ्यांनी नक्कीच घेऊन जा, मिनिमम दोन, एक लागला तर दुसरा, आणि त्याला बोथट करून घ्या. मी आदल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं, त्याची लिंक आता वरती टाकून ठेवेन मी किंवा खाली शेव सगळ्यात शेवटी तुम्हाला भेटून जाईल. की बोथट करून घ्या त्या पेनाला जरा. बोथट करा म्हणजे काय, तर तुम्ही नवीन कोरा न्याल ना तर त्याला अशी पांढरीवरती नीप असते, ती काढा, त्याला बोथट करा जरा, वापरा त्याला एक दोन दिवस आणि मग घेऊन जा. आणि असे दोन न्या, एक बंद पडला तर दुसरा कामी येईल. आणि खूप महत्वाचं म्हणजे तिथं समाजकार्य करत बसू नका. एखाद्यानं पेन नाही आणलेलं आहे, एखाद्यानं तिथं घड्याळ नाही आणलेलं आहे, पाण्याची बाटली नाही आणलेली, तर तो जबाबदार आहे. एवढी महत्वाची परीक्षा जर त्याने ह्याच्यासाठी प्रिपरेशन नसेल केलं तर तो उपयोगाचा नाही आहे. उगा तिथं समाजकार्य करत बसू नका. आपण पास झाल्यानंतर आपल्याला समाजकार्यच करायचं आहे. तिथे तुम्ही कोणाचं तरी मदत करायला जाल आणि तुम्हाला नाही उरलं तर तुम्हाला मागच सुटावं लागेल ह्याच्या त्याच्याकडे. त्यामुळे ह्यापासनं बाजूला राहा.
एस्पेशली मी मागच्या व्हिडिओत पण सांगितलेलं होतं, बरेच विद्यार्थी हुज्जत घालत असतात आणि दुसऱ्याच्या मॅटरमध्ये तोंड घालत असतात. तुम्ही अधिकारी व्हा, त्याच्यानंतर तुम्ही इतरांचे मॅटर मिटवा. आत्ता तिथं जाऊन कोणाशी हुज्जत घालू नका, एस्पेशली निरीक्षकांशी, सुपरवायझरशी बिलकुल हुज्जत घालायची नाही तिथे. परीक्षा केंद्रामध्ये फक्त खालील साहित्य घेऊन जायला परवानगी आहे. पहिलं म्हणजे हॉल तिकीट, दुसरं काळ्या शाईचा बॉल पॉईंट पेन, नीट लक्षात घ्या काळ्या शाईचा आहे, मूळ वैध ओळखपत्र, त्याची झेरॉक्स आणि पाण्याची बाटली पारदर्शक. मी परवा परवा दाखवली होती तुम्हाला पाण्याची बाटली माझी जशी दिसते तांब्याची पितळाची ती चालणार नाही, ती बिस्लेरीची बाटली सोबत घेऊन जावा. ठीक आहे. नॉर्मल वॉच लागणार आहे, डिजिटल वॉच चालणार नाही, नाही नाही, नॉर्मल वॉच घेऊन जायचं आहे, अनालॉग. ठीक आहे. परवानगी नसलेलं अधिक कोणतंही साहित्य, पाऊच, पर्स, बॅग, नोट्स, पुस्तक, काही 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 न्यायला सक्त मनाई आहे. उत्तरपत्रिकेवरती स्वतःचं नाव अथवा स्वतःची ओळख पटेल असा कोणताही मजकूर लिहायचा नाही. प्रश्नपत्रिकेवरती तुम्ही जे विहित केलेलं कच्चं काम तिथंच कच्चं काम करायचंय, ह्याच्यात थोडीफार सूट भेटते बरं का, खूपच आयोग त्याला धरून चालत नाही. आयोगाला पण माहिती आहे वर्षभर परीक्षा बिचारा पोरांनी केलेलं असतं. प्रश्नपुस्तिकेवरील इंग्रजी आद्याक्षराचा संच ए बी सी डी उत्तरपत्रिकेच्या विहित ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे आणि हे भेटल्यावरतीच लिहा, आधीपासून लिहून ठेवू नका. माझा ए आकडा लकी आहे मग मी ए लिहून ठेवतो. नेक्स्ट, प्रश्नपत्रिकेचा संच क्रमांक उत्तरपत्रिकेवर अचूकपणे न नोंदवल्यास शून्य गुण दिले जातील, मगाशी तुम्हाला सांगितलं. आणि गोल कसे काळे करायचे तर ही बघा, ही योग्य पद्धत आहे, ही अयोग्य पद्धत आहे, अयोग्य अयोग्य अयोग्य, योग्य पद्धत ही आहे. दोन गोल काळे केले तर तुम्ही निगेटिव्ह मध्ये जाणार आहात, हे पण लक्षात घ्या. वैधानिक इशारा, वरील सूचनांचं पालन केलं नाही किंवा त्याच्यात घोळ घातला तर तुम्हाला आयोग डिबार सुद्धा करू शकतं आणि हे आयोगानं बऱ्याच विद्यार्थ्यांबरोबर केलेलं पण आहे. त्यामुळं बिलकुल कोणत्याही प्रकारची आपल्याला रिस्क घ्यायची नाही. सर्वात महत्त्वाचं तिथे एस ओ पी फॉलो करा. इलिमिनेशनने मेजॉरिटी प्रश्न सुटतात हे आपण आधी पण बघितलेलं आहे. तर इलिमिनेशन करा, आपली एस ओ पी फॉलो करा. तुम्हा सगळ्यांना परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. इथून पुढे माझी देवाकडे प्रार्थना असणार आहे की माझ्या सगळ्या लेकरांचा पेपर निघू दे, माझी लेकरं यावर्षी पास होऊ दे. तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्याला मेन्सचं प्रिपरेशन सोबत करायचं आहे, ठीक आहे. तर ऑल the very best. मी इथे थांबतोय. धन्यवाद. जय हिंद.